मुस्लिम समाजाचा बविआच्या राजेश पाटील यांना पाठींबा. पालघर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसा प्रचाराचा जोर वाढत आहे. बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनीही पालघरची जागा प्रतिष्ठेची केली आहे. त्यासाठी बविआचे लोकनेते हितेंद्र ठाकूर, माजी महापौर राजीव पाटील, माजी महापौर प्रविणा ठाकूर, अजीव पाटील, आमदार क्षितिज ठाकूर, युवा नेते सिद्धार्थ ठाकूर, हार्दिक राऊत यांच्यासह सारे पदाधिकारी, कार्यकर्ते जीवाचे रान करत आहेत. माजी महापौर राजीव पाटील यांनी काल वालीव येथे मुस्लिम समाजाची बैठक घेतली. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. या साऱ्यांनी आम्ही बविआच्या पाठीशी असल्याचे यांना आश्वासन दिले. या प्रसंगी बोलताना माजी उपमहापौर समीर डांगे यांनी महापालिकेतर्फे मुस्लिम बांधवांच्या दफनभूमीचा प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न, तसेच रस्ते, पाणी पुरवठ्यासाठी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी केलेले प्रयत्न याची माहिती दिली. तर राजीव पाटील यांनी वसईत मुस्लिम समाज सुरक्षित असल्याचे सांगून याचे श्रेय हितेंद्र ठाकूरांचे असल्याचे सांगितले. सामाजिक बंधुभाव हा हिंदुस्थानचा पाया असल्याचे सांगून बाबासाहेबांचे संविधान कुणीही बदलू शकत नसल्याचे त्यांनी सांगितले. बविआची पालिकेत सत्ता असल्यावर वाढीव घरपट्टीचा प्रश्न सोडवला जाईल, असे आश्वासनही राजीव पाटील यांनी दिले. यावेळी माजी सभापती अब्दुल शेठ, माजी नगरसेवक सुनील आचोलकर, किशोर धुमाळ, विल्सन फर्गोस, अरविंद पाटील, जयप्रकाश पाटील, राजा मोहिते, राहुल घरत, नागेश शेळके, मुबारक शेख, मुनीरभाई खान, मौलानासाब, नियाज खान आदी मान्यवर उपस्थित होते. केपी न्यूजकरिता वसई प्रतिनिधी नरेंद्र पाटील यांची रिपोर्ट.